चला ठीक आहे, आपण स्टार्ट करू. ठीक आहे, बघा इथं काय केलेलं आहे बघा, ह्या प्रश्न आकृतीत ह्या दोन प्रश्न आकृतीमध्ये एकमेकात काय दिलेले आहे, संबंध दिलेले आहेत, बरोबर. तेच संबंध या तिसऱ्या आणि चौथ्या जी येणारी आकृती प्रश्न आकृतीमध्ये संबंध असले पाहिजे. तर शोधायचंय आपल्याला, तर चेक करूया आपण. जसं की सतरा मध्ये बघा, सतरा मध्ये हा जो आहे, हा जो डायग्राम आहे, तर या डायग्राम मध्ये या डायग्राम मध्ये अशी डायग्राम आहे बघा तुमची, अशी दिसते आणि त्याच्यामध्ये खाली त्रिकोण आहे. या त्रिकोणामध्ये दुसऱ्या आकृतीमध्ये काय गेलेला आहे, खाली त्रिकोण आहे, हा त्रिकोण आहे ह्या डायग्रामच्या आतमध्ये गेलेला आहे, बरोबर, आतमध्ये. मग आता इथं काय असणार आहे, मग इथं वर वरची जे डायग्राम होते त्याच्या आतमध्ये हा गेलाय. मग आता इथं काय चौकोन आहे, चौकोनाच्या आतमध्ये काय असला पाहिजे, आपला वर्तुळ असला पाहिजे. तर शोधायचं आहे चौकोनाच्या आतमध्ये वर्तुळ, तर इथं वर्तुळाच्या आतमध्ये चौकोन आहे, कॅन्सल करा. चौकोनाच्या आतमध्ये वर्तुळ आहे, इथं क्लिक करूया आणि इथं वर्तुळ आहे, इथं त्रिकोण आहे, कॅन्सल. पर्याय क्रमांक बी. बघा कसं रिलेशन आहे, कसे संबंध आहे, तर लक्षात ठेवायचं. ओके, चला अं चला समजलं सगळ्यांना हा सतरावा क्वेश्चन? बोला, सतरावा सगळ्यांना समजला? चॅट बॉक्स मध्ये पटापट टाकायचं. ओके चल ठीक आहे, घ्या रे हा क्वेश्चन अठरावा. बघा अठराव्या मध्ये चेक करा तुम्ही. अठराव्या मध्ये बघा ह्या आणि ह्या आकृतीचा संबंध आणि इथे येणारी आकृतीचा संबंध चेक करूया. म्हणजे हे जे ह्या दोघांचं जे संबंध आहे ते संबंध इथं अप्लाय करायचे या दोघांमध्ये. ओके, प्रश्न आकृतीमध्ये तुम्हाला अप्लाय करायचं. ओके बघा चेक करूया आपण आणि उत्तर टाकायची आहेत तुम्ही. चला लवकर फास्ट, उत्तर कोणीच टाकत नाही आहे, उगाच टाइमपास चाललाय का रे इथे? हा सी, चला सी म्हणताय. बघा इथं काय केलेलं आहे बघा, असा गोल असा आणि त्याच्यानंतर वरती दोन छोटेसे अं वर्तुळ आलेले आहेत, मोठा वर्तुळ, छोटेसे दोन वर्तुळ आहे आणि त्याच्यावर अशी टोपी आहे, म्हणजे ही डायग्राम झाली. नंतर ह्याच्यावरली टोपी काय झाली, उलटी झाली अशी, बरोबर. ह्याच्या डोक्यावरली टोपी ही जी आहे उलटी झाली. मग आता इथं कसं आहे, तर मस्त छानसा मोठा वर्तुळ आहे, त्याच्यावर काय आहे वरून अशी टोपी, पाऊस पडायला लागला म्हणून अशी टोपी घातली त्यांना वरून. ओके, तर आता काय करेल, पाऊस उघडल्यानंतर ते पाय हे टोपी वरती करेल, म्हणजे कसं येईल असं तुमचं होईल, असं वरती असं येईल. तर चेक करूया, पर्याय क्रमांक सी मध्ये दिसत आहे. हा कॅन्सल, हा कॅन्सल, हा पण कॅन्सल. पर्याय क्रमांक सी हे तुमचं उत्तर आहे. किती सोपं आहे. चल पुढचा प्रश्न, अरे चला हा प्रश्न, चला फास्ट, एकोणीस नंबर. एकोणीस नंबर मध्ये बघा, जो आपला चौकोन आहे, चौकोनाच्या आतमध्ये काय आहे, नंतर इकडे काय केले, दोन कॉर्नर टू कॉर्नर अशा लाईन काय केल्यात इथं अशा वाढलेल्या आहेत, बरोबर. दुसऱ्या आकृती, बरोबर, लाईन काय झालेल्या आहेत, डायगोनली लाईन काय केल्यात गेलेल्या आहेत. तर मग आपल्या इथं आकृत्या कशा आल्या पाहिजे तर चेक करूया आपण. चला फास्ट. आता इथं पण काय कॉर्नर टू कॉर्नर, आता इथं काय येणार आहे प्रश्न आकृती, चला पर्याय क्रमांक मध्ये टाका, चला लवकर फास्ट उत्तर टाकायचं, चला fast. B B B B, चला सगळ्यांचं बी आहे, शुअर, ऑल स्टुडंट शुअर? चला सगळ्यांनी शुअर आहेत का त्या आन्सरावर? बोला रे, सगळ्यांनी शुअर आहेत का? शुअर. बघा आता असे असे क्वेश्चन तुम्हाला जाळ्यामध्ये टाकण्याचं काम करतात, तर आपल्याला थोडस लक्ष द्यावं लागेल, बरोबर का नाही? लक्ष आपल्याला द्यावं लागेल. ओके, आपल्याला लक्ष द्यावं लागेल. ओके, चला बघू, चला आपण काय करू बघू. ओके, बघा आता इथं तुम्हाला किती कॉर्नर मिळाले, इथं हा एक कॉर्नर होता, दोन कॉर्नर आणि तीन कॉर्नर आणि चार कॉर्नर, बरोबर. कॉर्नर टू कॉर्नर काय येणार आहे, लाईन ते काय झालेली आहे तुमची, कनेक्ट झालेली आहे, बरोबर, बरोबर. तर आपण हे काय करू, कॉर्नर टू कॉर्नर लाईन काय करू, कनेक्ट करू, हा कॉर्नरशी हा कॉर्नरला लाईन जाईल. ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर बघा ह्या कॉर्नर टू ह्या कॉर्नरला आपली लाईन जाईल. ओके, बरोबर. आणि ह्या कॉर्नर टू हे लाईन जाईल का नाही, आणि ह्या कॉर्नर टू हे लाईन अशी जाईल, आणि ह्या कॉर्नर टू हे लाईन अशी जाईल. ओके, कॉर्नर टू कॉर्नर म्हणजे इथं काय झालं आपला स्टार. तर आपली डायग्राम अशी आपल्याला आली पाहिजे. नुसतं दोन रेषा मारून चालेल काय, तर दोन रेषा वाढल्या नाही, इथं आपला संबंध असा लागतो की कॉर्नर टू कॉर्नर लाईन चालल्यात, बरोबर. त्याला काय करायचं आपल्याला कनेक्ट करायचं आहे, तो माझा स्टार तयार होणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक ए उत्तर आहे माझं. ओके, पर्याय क्रमांक ए एक, एक उत्तर उत्तर आहे आपला, पर्याय क्रमांक एक उत्तर आहे. चला सगळ्यांना समजलं फास्ट?
तर सगळ्यांना समजलं फास्ट? चला बोला, काय आता सगळ्यांनी गणलात का नाही तुम्ही? बोला. सगळ्यांनी गणलात, सगळ्यांनी क्वेश्चनचं उत्तर चुकीचं टाकलेलं आहे बी. दोन लाईन आल्यात सर दोन. ओके, तर पर्याय क्रमांक एक हे तुमचं उत्तर आहे. ओके, सगळ्यांना समजलं? बोला चॅट बॉक्स मध्ये फास्ट टाकायचं आहे. चला फास्ट फास्ट टाकायचं आहे. ओके, येस म्हणा, मोठ्याने बोला, बोला, काय हरकत नाही, बोलू शकता तुम्ही माईक ऑन करून. हा हो सर, जे असं म्हण थोडस, हो सर थोडं असं म्हण, मलाही बरं वाटतं. चला सकाळ सकाळी. ओके, चला बरं, सगळ्यांना समजलं?
येस.
ओके चला, अर्णव समजलं? ओके,
हो. हो सर.
जय समजलं? मनस्वी?
हो सर.
जय?
हो. हो.
हा हो, ओके चला, हो चला ठीक आहे. वीस नंबर, चला वीस नंबर. आपलं काय कोण राहिले रे आपली? श्रुतिका समजलं? सुघोष, तेजस्विनी?
हो सर.
चल हम्म ओके, चला बघूया आता प्रश्न क्रमांक वीस कडे जाऊया आणि आपण काय करूया, चेक करूया. ओके बघा, ह्याचा रिलेशन चेक करूया. ही आकृती कुठे होती? इथं. हे पूर्ण भरलेली आहे. सहा काय आहेत तुमचे त्याच्यामध्ये, सहा काय आहेत मल्टिप्लिकेशनचे सिम्बॉल्स आहेत. आणि then second आकृतीमध्ये आपण बघितलं ही एवढी जागा आहे, तो एमटी आहे, बाकीच्या याच्यामध्ये एमटी नाहीये, एमटी नाहीये. ही जी आहे, जी ह्या जागी आहे ना, ह्या जागी ही जी जागा होती ती जागा, त्या ती जागा म्हणजे ह्या जागा इथली, ह्या जागा ह्याच्या समोरची जागा, बरोबर. बघा ही इथे एमटी केलेली आहे, बरोबर. इथली जागा काय केली एमटी, बाकीच्या सगळ्या जागा काय भरलेल्या आहेत, बरोबर. बाकीच्या सगळ्या जागा भरलेल्या आहेत. मग आता काय होतं, याच्या साईडनं काय झालेलं आहे, या आकृतीच्या साईडने इकडे भरलेलं आहे आणि इकडे पण काय सेम सेम फॉर्मॅट भरलेला आहे, त्या रखाण्यामध्ये सेम फॉर्मॅट मध्ये भरलेला आहे रखाना. बघा इथं पण भरलेला आहे, इथं पण असं रिलेशन. आता ह्याच्या पण बाजूला सेम फॉर्मॅट मध्ये भरलं पाहिजे, असं आपल्याला आलं पाहिजे का नाही इथं, बरोबर का नाही? असं इथं आलं पाहिजे, बरोबर. असं रिलेशन असं असलं पाहिजे. पण आता इथं रिलेशन काय बघा, सेम फॉर्मॅट मध्ये भरलं पाहिजे, पण असं रिलेशन इथं दिसत आहे का कुठं? इथं भरलेलं, इथं भरलेलं. मग रिलेशन काय लागेल चेक करावं लागेल, बरोबर. आपल्याला रिलेशन काय लागेल चेक करावं लागेल. ओके <clears throat> बरं, आता बघा ह्या कॉर्नरला आहे, बरोबर, हा भर भरीव, तर या कॉर्नरला काय, आता ह्या कॉर्नरला इथं इथं तरी एमटी असायला पाहिजे, बरोबर, आणि इथं भरलेलं असलं पाहिजे, हा हे भरलेले असले पाहिजे, बरोबर. हा एवढा एमटी असला, कारण असं रिलेशन आपण याचं जसं रिलेशन लागलं, याचं रिलेशन वरतीच हे भरलेले आहेत ना, या साईडचे तीन कोपरे, तर माझे पण या साईडचे तीन कोपरे भरलेले असले पाहिजे आणि माझे शेडेड लाईन अशा इन्क्लाइन असल्या पाहिजे.
तर माझ्या तिन्ही साईडचं जर चेक केलं तर पर्याय क्रमांक सी मध्ये तिन्ही साईडच्या, म्हणजे जसं की एक दोन तीन बॉक्स भरलेत, एक दोन तीन, इथं पण इथं पण तीन बॉक्स भरलेले आहेत. तर पर्याय क्रमांक सी याच्या रिलेशन मध्ये लागू शकतो. ओके, चला हे थोडस मला काय वाटतं, हा बॉक्स इथं द्यायला पाहिजे होता. कुठं हा बॉक्स इथं द्यायला पाहिजे होता, बरोबर का नाही? मग माझं रिलेशन असं लागलं असतं. हा बॉक्स इथं दिला तर माझे हे पण रिलेशन असं लागलं पाहिजे होतं. पण आपल्या क्वेश्चन सॉरी आपल्या पर्यायामध्ये तसं दिसत नाही, तर आपल्याला ह्या पद्धतीने आपल्याला काय करावं लागणार आहे, ह्या पद्धतीने आपल्याला उत्तर काढावं लागणार आहे. म्हणजे हे रिलेशन लागणार आहे. म्हणजे कुठलं रिलेशन परत सांगतो, क्वेश्चन आहे थोडासा तुम्हाला कन्फ्युजिंग करणार कन्फ्युज करण्यासाठी सारखा. तर बघा इकडे लक्षात घ्या, तर इथं मी दाखवतो तुम्हाला बघा पहिल्या रिलेशन मध्ये काय केलेलं आहे, या दोघांच्या रिलेशन मध्ये या तिन्ही अशा इकडे वरत्या वरती साईडचे भरलेले आहेत हे, बरोबर. म्हणजे गुणाकाराचे चिन्ह इथं तीन, इथं तीन, इथं तीन आले असं बघतो. ओके, आपल्याला पण काय पाहिजे, हे आणि हे आणि तिन्ही पण काय पाहिजे, भरीव पाहिजे, आणि ही जागा आपल्याला एमटी पाहिजे. म्हणजे अशी आपल्याला आकृती शो आपल्याला मिळाली पाहिजे. तर पर्याय क्रमांक सी मध्ये आहे. हे पण कॅन्सल, हे पण कॅन्सल, हे पण कॅन्सल. चला सगळ्यांना समजला हा पण क्वेश्चन, हा पण समजला. बघा हे असे क्वेश्चन डेंजर आलेले आहेत हे बघा वीस. Okay, very good. एकट्याला समजले, बाकीच्यांना समजलेलं नाही. चला असो, बाकीचे आहेत, मी डाऊ समजतो बाकीचे, बाकीच्यांना काय आवाज बोलता येत नाही असेही समजतो मी. चल.